मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला दिसते ते सुंदर अशी शाही मस्तानी नऊवारी. तर तुम्हालाही माहिती आहे की मी नऊवाऱ्या जास्त शिवते आणि माझ्याकडे भरपूर अशा ऑर्डर असतात, पण ज्यांच्या ऑर्डर असतात, ज्यांच्या साड्या असतात त्या कधीही माझ्या व्हिडिओमध्ये जास्त करून दिसत नाहीत. तर जान्हवीने माझ्याकडे ऑर्डर दिली होती. मेन व्हिडिओ चेकआउट करायला विसरू नका. ही साडी तिने स्वतः आणलेली आहे. नेहमी मी आणलेल्या साड्या तुम्ही पाहता, ही साडी ती स्वतः आणलेली आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज कसा डिझाईन केला आहे तो व्हिडिओमध्ये सविस्तर मी सांगितलं आहे. जान्हवी यायच्या आधी पण एक मी व्हिडिओ शूट केला होता की ड्रेसेस कसे आहेत, आणि ती आल्यानंतरही तिने काय सांगितलं, ती ड्रेसबद्दल काय बोलली, त्याचाही व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओला भरभरून असं प्रेम भेटलं आणि सगळेजण विचारतात इतके अप्रतिम ड्रेसेस बसलेत. ही नऊवारी, त्याच्यावरचा तो ब्लाऊज वेळेवरती कसा डिझाईन केला ते सविस्तर तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्यानंतर सगळ्यात जास्त आवडला आहे म्हणजे हा येलो कलरचा ड्रेस जो हळदीसाठी खास बनवला. ह्याची शिलाई, ह्याचं बरेच असे ह्याच्यावरती प्रश्न आहेत, त्याचं उत्तर मी एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये देईन. पण खूप सुंदर असा हाही ड्रेस झाला आहे, तोही साडीतून कमी किमतीमध्ये इतका सुंदर दिसतो, उठून दिसतो. त्याची लेस इवन 3 पीस आहे. याचे बरेच असे वेगवेगळे तुम्ही डिझाईन करू शकता. ती ह्याच्याबद्दल काय बोलले ते सविस्तर तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लग्नाच्या वेळेस आपणाला बऱ्याचदा असं वाटतं की हे डिझाईन पाहिजे, ते डिझाईन पाहिजे, ऑनलाईन घ्यायला गेल्यावर साईज भेटत नाही किंवा महाग असतं, किंवा आपल्याकडे साड्या असतात जुन्या आईच्या ज्या वापरण्यात येत नाहीत, त्याचे इतके सुंदर ड्रेस डिझाईन आपण करू शकतो हे विचारही येत नाही. आणि ही डिझाईन जान्हवीने स्वतः मला सांगितली होती, कुठून तर स्क्रीनशॉट काढला होता आणि असं मला हवं आहे काकू म्हणून. म्हणजे मी काही जास्त डिझाईन सुचवत नाही, जे कस्टमर सांगतात ना त्याच्यावरून, मग त्याच्यात कसा बसेल असं. त्यानंतर हे मेहंदीसाठी तिने खास असा वन पीस शिवून घेतला तिच्या आईचा.
तर खूप छान दिसतं. अशी गोल थांब, अशी फिर, असं गोल मस्त दिसायला लागला गं.
आईची साडी आहे ही आणि इतकी सुंदर दिसते.
आणि हा गळ्याचा जो पार्ट आहे ना तो खूप सुंदर बसलाय, खूप म्हणजे खूप सुंदर बसलाय.
ह्याच्यात थोडासा कलर फरक वाटतो, प्रॉपर असा हा मेहंदी कलर दिसतो. काठ इतके सुंदर आहे, साडीची क्वालिटी खूप छान आहे.
आणि साडी एकदम चांगली ह्याच्यात उठून दिसायला लागले ओरिजिनलपेक्षा थोडा ग्रीन वाटतो ॲक्च्युली, मेहंदी कलर आहे.
ह्या जेव्हा आपण ड्रेसेस शिवून घेतो त्यावेळेस ती साडी टिकेल की नाही, तो कपडा चांगला आहे की नाही हेही मी पाहत असते.
हाताचा थांब थांब हाताचा अशी फिर, अशी अशी फिरतो, अशी गोल गोल फिर.
नाहीतर मी शिवणार, शिलाई घेणार आणि नंतर ती ड्रेस अगर कुठं असं विरघळलेले असेल साडी तर फाटू शकतो.
थांब एक मिनिट. हां हां, नाही कशीही फिर फिर अशी फास्ट फिरलीस तरी चालेल.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हे करते. शिलाई हे एकच उद्देश नाही आहे, फक्त पैसे कमवणं हा एकच उद्देश नसतो.
हां, त्याचा लुक खूप छान आहे. तर तू शॉर्ट व्हिडिओ काढा काही करून.
कस्टमर समाधानी आणि खुश आणि लोकांना ते ड्रेसेस आवडले पाहिजे, हे कुठंतरी हेतू असतो.
बॅक फिर अशी एका साईडला फिर. हां, एक मिनिट. हां,
पैसे तर भेटतातच भेटतात, पण जे समाधान भेटतं ना ते सगळ्यात महत्त्वाचं असतं.
अशी समोर उभी राहा, असं क्रॉस करून थोडीशी. हां.